अरे सन्मय, तू इथे काय करतोयस? अरे, मी इथे कॉफी प्यायला आलोय. मग एवढा उदास का दिसतोयस बाबा? अरे, माझ्या मुलाला एका चांगल्या शाळेत ऍडमिशन घ्यायचे आहे, त्याच विचारात आहे. एवढेच ना? अरे, तुला माहित नाही का, चिंचवड गावामध्ये श्री फत्तेचंद जैन विद्यालय व ज्युनियर कॉलेज ही खूप नामांकित शाळा आहे. हो का? कशी काय नामांकित शाळा, सांग बघू. अरे, एकोणीसशे सत्तावीस साली श्री फत्तेचंद जैन विद्यालयाची स्थापना झाली. आज शतकपूर्तीकडे वाटचाल करणारी ही शाळा आहे आणि या शाळेला जिल्हा परिषद स्तर निश्चिती करून ए ग्रेड मिळालेली आहे. हो का? ए ग्रेड ही कशावरून ठरवली जाते रे? अरे, ए ग्रेड म्हणजे शाळेमध्ये होत असलेले विविध उपक्रम, जसे की स्कॉलरशिप परीक्षा, एन एम एम एस परीक्षा, एन टी एस परीक्षा, इंटरमिजिएट परीक्षा, ग्रेड परीक्षा, क्रीडा परीक्षा, देशी खेळांना प्राधान्य असणाऱ्या वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा, इयत्ता दहावी व बारावी मध्ये जास्तीत जास्त डिस्टिंक्शन, फर्स्ट क्लास मिळालेले विद्यार्थी याचा साकल्याने विचार करून जिल्हा परिषद हे नामांकन देते. अरे वा, हो का? म्हणजे ही शाळा विविध उपक्रम घेते. खरंच, हे तर मला माहीतच नव्हते. हो, इयत्ता पाचवी ते बारावी असे वर्ग येथे चालतात. पाचवी ते सातवी, आठवी ते दहावी असा माध्यमिक विभाग आणि अकरावी बारावी ज्युनियर विभाग आहे. ज्युनियर विभागामध्ये सायन्स शाखा आहे, कॉमर्स शाखा आहे, I T शाखा आहे आणि कला शाखा पण आहे बरं का. अरे वा, मग तर प्रश्नच मिटला. पाचवीला एकदा ऍडमिशन झाले की बारावी सायन्स, बारावी कॉमर्स किंवा बारावी आर्ट्स करूनच मुलगा बाहेर पडणार. खूप छान. एका छान शाळेमध्ये शाळेचे नाव सुचवल्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद. पण प्रवेश प्रक्रिया कधी सुरू असते रे, सांगतोस का?
प्रवेश प्रक्रिया दोन मे पासून लगेचच सुरू होणार आहे, त्यामुळे तू एकदा शाळेमध्ये भेटून घे. आणखीन एक तुला या शाळेबद्दल सांगायचे आहे की लवकरच श्री फत्तेचंद जैन विद्यालय हे नवीन वास्तूमध्ये उभारण्यात येणार आहे. एकशे दहा खोल्यांच्या स्मार्ट शाळा उभारली जाणार आहे. त्यामुळे लवकरच या नवीन वास्तूचे उद्घाटन झाल्यानंतर तुझ्या मुलालाही या नवीन वास्तूचे खूप आकर्षण राहील. त्यामुळे लवकरात लवकर तू ऍडमिशन घे. हो, मी आजच श्री फत्तेचंद जैन विद्यालय व ज्युनियर कॉलेजला भेट देऊन माझ्या पाल्याचा प्रवेश निश्चित करणार. पण मला एक आणखीन एक विचारायचे होते, इथे अभ्यासाबरोबर विविध कौशल्य, स्वयंरोजगार याविषयीही काही प्रशिक्षणे आहेत का? हो, बरं झालं विचारलंस. पिंपरी चिंचवड मधील सर्वात पहिली श्री फत्तेचंद जैन विद्यालय शाळा आहे आणि टेक्निकल विभाग असलेली ही पहिली शाळा आहे. त्यामुळे मुले इथे स्वतःचे स्वतःच्या पायावर स्वतः उभे राहतात, कारण टेक्निकल विभागामध्ये विद्यार्थी विविध प्रकारचे जॉब तयार करतात, वेल्डिंग करतात. त्यामुळे त्यांना दहावी मधून टेक्निकल विषय असल्यामुळे दहावी नंतर ते स्वतःचा व्यवसाय सुरू करतात. तसेच अकरावी बारावीला एम सी बी सी विषय सुद्धा आहे बरं का. इथे सुद्धा विविध कौशल्यावर आधारित, स्वयंरोजगारावर आधारित शिक्षण दिले जाते. त्यामुळे मुलाची उद्योग करण्याची, व्यवसाय करण्याची आवड पूर्ण होते आणि मुलगा स्वतःच्या पायावर उभे राहतो. वा, खूपच छान. चल तर मग आता आपण कॉफी पिऊ आणि मग घरी जाऊ. अजून कोणाला ही माहिती हवी असल्यास तू तुझ्या मित्रांना, नातेवाईकांना जरूर माहिती दे. श्री फत्तेचंद जैन विद्यालय व ज्युनियर कॉलेज चिंचवड येथे, पवनानगर येथे स्थित आहे. गेट नंबर दोन मधून सरळ आत आले की श्री फत्तेचंद जैन विद्यालयाचे कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये प्रवेशाची निश्चित चौकशी करा आणि आपल्या पाल्याचा इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंतचा प्रवेश निश्चित करा.
हो, जरूर. ही चांगली शैक्षणिक माहिती मी सर्व लोकांपर्यंत पोहोचवेन आणि सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक चांगल्या शैक्षणिक शाळेचे महत्त्व सांगेन. अजून एक आनंदाची बातमी तुला सांगायची राहूनच गेली. मुख्यमंत्री माझी शाळा आणि सुंदर शाळेमध्ये ही शाळा तालुका स्तरापर्यंत प्राप्त झाली. यात विद्यार्थ्यांनी स्वच्छता मॉनिटरिंग टप्पा दोन मध्ये लेस चेंज, वाईट परिस्थिती मी बदलवणार प्रत्येक वेळी हे व्हिडिओ फेसबुक आणि इन्स्टाद्वारे अपलोड केले आणि त्यामध्ये ही मुले पुढे आहेत. आजूबाजूची परिस्थिती बदलवण्यामध्ये आपले विद्यार्थीच हातभार लावतात हे जाणीवपूर्वक शाळेने विद्यार्थ्यांमध्ये ही जागृती केली आणि यात विद्यार्थी खूप चमकले. त्यामुळे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेमध्ये तालुकास्तरीय लेवलला ही शाळा पात्र झाल्याबद्दल परिसरामधून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अरे वा, ही तर खूप अभिमानास्पद बाब आहे की माझ्या मुलाचा मी जिथे प्रवेश घेणार आहे या शाळेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेमध्ये भाग घेतलेला आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना प्रत्येक उपक्रमामध्ये सहभागी करून घ्यायचे ठरवलेले आहे. खूपच छान.